सांगलीमधील यंगमेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीचा 85वा वर्धापन दिन संस्थेच्या आरवाडे हायस्कूलच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुधीरदादा गाडगीळ व सिनर्जी हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक श्री प्रसाद जगताप हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे या होत्या. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आमदार सुधीर गाडगीळ यांच्या आमदार फंडातून संस्थेच्या शेठ रवी गोसलिया नूतन marathi विद्यामंदिरला मिळालेल्या संगणक कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच संस्थेच्या माजी शिक्षिका कमलताई कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ शाळेतील डिजिटल क्लासरूमचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. संस्थेचे सचिव प्राध्यापक असलम फरास यांनी संस्थेच्या चौखोर प्रगतीचा आढावा सादर केला. या प्रसंगी बोलताना संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर मेघनाताई कोरे म्हणाल्या, गेल्या अनेक पिढ्या सांगली शहरात उत्तमोत्तम विद्यार्थी घडवण्याचे काम यंगमेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीने केले आहे. आपल्या भाषणात आमदार गाडगीळ म्हणाले की उज्ज्वल भारतासाठी शिक्षण क्षेत्रात अधिकाधिक आधुनिक बदल होणे गरजेचे आहे. लोकप्रतिनिधी म्हणून या क्षेत्रासाठी भरीव मदत करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. यावेळी संस्थेतील विविध विभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे उपाध्यक्ष श्री हनुमंतराव पवार यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर संस्थेचे संचालक शरद आपटे यांनी आभार व्यक्त केले. प्राध्यापिका राणी यादव यांनी सूत्रसंचालन केले. याप्रसंगी संस्थेचे संचालक सुभाष कदम, गजानन शिंदे, PV Patil, Sujata Tambat, आजीव सदस्य, संस्थेचे सभासद, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, आजी माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.